श्रोते हो नमस्कार. वाचन यात्रेच्या या भागामध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रावण राजा राक्षसांचा ह्या शरद तांदरे सरांच्या पुस्तकाचा तिसरा भाग आता वाचत आहोत. पौलस्त्य जीवनाचा प्रकाश. सामान बांधून झालं. आश्रमाच्या कुंपणाबाहेर पाऊल टाकलं आणि मला स्वतंत्र झाल्याची जाणीव झाली. अज्ञानातील गुलामगिरीतून मुक्त होऊन नवजीवनास सुरुवात झाली. चांगलं झालं की वाईट या विचारात न पडता पुढे येईल त्या आयुष्याला सामोरं जायचं असं ठरवून सामान बांधलेल्या गाढवांच्या मागे सर्वांबरोबर चालू लागलो. पायाला अजून ठणक असल्यानं मी थोडा लंगडत चालत होतो. शूर्पा, खर, दूषण, कुंभिनसी सैनिकांसोबत घोड्यावर बसले. आई आणि मावश्या आनंदात होत्या. त्यांच्यासाठी ही बंदिवासातून सुटकाच होती. प्रत्येक पाऊल नवीन पण अधांतरी आयुष्याच्या दिशेनं पडू लागलं. गर्द झाडीतून मार्ग काढत प्रहस्त पुढे चालला होता. ओढे ओसंडून वाहत होते. सर्वत्र पाणी आणि चिखल झाल्यानं कधी ओलसर गवतावरून तर कधी चिखलातून जावं लागत होतं. सूर्यास्त व्हायच्या आधीच उंचवटा बघून आम्ही तिथं मुक्कामास थांबलो. कोरडी जागा शोधून जमिनीवर चामडं अंथरलं. सैनिकांनी शेकोटी पेटवली. गाढवावरचं सामान उतरवून त्यांना चारा दिला. आईनं दिलेला भात आणि कंदमुळं खाल्ली आणि शांतपणे टक लावून शेकोटीकडे बघत बसलो. गाढवांचं ओरडणं आणि घोड्यांच्या खिंकळण्याचा आवाज सुरू होता. जवळच बसलेल्या प्रहस्तानं माझ्याकडे बघून स्मितहास्य केलं. दशग्रीवा, तू मारलेल्या लांडग्याबद्दल मला समजलं. शौर्यानं तू असुर शोभतोस. त्यानं केलेल्या कौतुकावर नाटकी हसत मी विचारलं, अजून किती दूर जायचं आहे? काही दिवसात यमुनेच्या तीरावर पोचू, पण आत्ता ही भटकंती आयुष्यभराची. ठीक आहे, मी उत्तरलो. पण भटकंती आयुष्यभराची या प्रहस्ताच्या शब्दांनी मला विचारात पाडलं. मी सभोवताली नजर टाकली. सर्वांनी झोपण्याची तयारी केली होती. मी सुद्धा अंग टाकलं. काही वेळात आकाशातील चांदण्या शोधत माझा डोळा लागला. सूर्योदयानंतर जाग आली. अंगावरचं उबदार चामडं मी बाजूला केलं. मोठी जांभई देत उभा राहिलो. दशग्रीवा, जवळच ओढा आहे. सर्वांना घेऊन जा आणि स्नान करून या. लवकर निघायचं आहे. आई सामान आवरत सांगितलं. मी लगेच सगळ्यांना आवाज दिला. झुडपांमधून मार्ग काढीत प्रातर्विधी स्नानासाठी आम्ही ओढ्याजवळ गेलो. कुंभकर्ण आणि महोदर पटकन ओढ्यात उतरून पाणी उडवू लागले. पाणी थंड असल्याने अंगावर शहारे आले. पायाला झालेली जखम विसरून मी पाण्यात उतरलो. पाण्याचे काही तुषार माझ्या मनगटावर उडाले. त्यावर पडलेली सूर्याची किरणं स्फटिकाप्रमाणे चमकू लागली. भान विसरून मी त्याकडं टक लावून बघू लागलो. पाण्याचा प्रवाह वेगात नसल्यानं सगळे त्यात खेळू लागले.
कुंभकर्णानं मला आत ओढलं. अंगावरचा मळ आणि मनावरची मळकटं, नकारात्मक भावना काही वेळातच निघून गेली. आम्ही मनसोक्त पाण्यात हुंदडलो. आजोबांच्या येण्यानं आयुष्याचा मार्ग बदलला. सत्य समोर आल्यानं स्वतःची ओळख झाली. सत्य पचवल्यानं मनावर आलेलं दडपण आता काहीसं कमी झालं. स्नान करून परत आल्यानंतर आईनं रागावत माझ्या पायाच्या जखमेवर आयुर्वेदिक झाडपाला बांधला. सामानाची गाठोडी गाढवावर टाकून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. सैनिकांशी आता आम्ही मनमोकळेपणाने बोलू लागलो. काही जण पुढं जाऊन रस्त्याचा अंदाज घेत होते. त्यामुळे बऱ्याचदा थांबावं लागायचं. रानटी आणि क्रूर वाटणारे असुर सैनिक दिलखुलास व निर्भीड होते. शिकारीबाबतीतचं त्यांचं ज्ञान अचाट होतं. रानडुक्कर, ससा, मोर, हरीण ते सहज पकडत या गोष्टीचं आम्हाला नवल वाटायचं. तिसऱ्या दिवशी दुपारपर्यंत आम्ही यमुनेच्या विशाल तीरावर पोचलो. आम्ही पौलस्त्य आजोबांना भेटायला गेलो होतो तेव्हाचा किस्सा कुंभकर्ण सगळ्यांना सांगत होता. आजोबा आमच्या आधीच तिथं पोचले असल्याने रात्रीच्या मुक्कामाची जागा तयार होती. काही सैनिक शेजारच्या अरण्यात शिकार शोधण्यासाठी गेले. गाढवावरचं सामान उतरून आम्ही यमुनेच्या काठावर हातपाय धुण्यासाठी गेलो. संथ गतीनं वाहणाऱ्या यमुनेकाठी पाण्यात दगड फेकत आम्ही भावंडे बसलो. पौलस्त्यांच्या आश्रमात आलो होतो तेव्हा एकदा यमुना देवीचं दर्शन झालं होतं. सूर्यास्ताच्या वेळी सैनिकांनी शिकार केलेले डुक्कर आणि घोरपडी आणल्या. घोरपडी छोट्या मगरीसारख्याच दिसत होत्या. सैनिकांनी कापलेले डुक्कर आणि घोरपडी वाहत्या पाण्यात धुवून घेतल्या आणि शेकोटीवर भाजायला ठेवण्यासाठी गेले. काहीही खातात हे, मला नाही खायची ती घोरपड, ते काय अन्न आहे का? बिभीषण नाक मुरडत म्हणाला. ते तर खातात ना, मग आपल्यालाही सवय करावी लागेल. खाण्यास योग्य ते अन्न आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म, असं म्हणून मी हसत उठलो. भोजन झाल्यावर बांबूपासून तात्पुरत्या तयार केलेल्या छोट्या कुटीबाहेर आम्ही पोहुडलो. आकाशात चंद्र दिसत नसल्यानं गडद अंधार पडला होता. मशालींच्या आणि शेकोटीच्या मर्यादित प्रकाशापलीकडं काहीच दिसत नव्हतं. इतर सर्वजण शेकोटीजवळ बसले होते. सैनिकांचे पांचट हास्यविनोद ऐकून आम्ही एकमेकाकडे बघून हसू लागलो. मी न राहवून कुंभकर्णाला विचारलं, पौलस्त्य आजोबांचा आश्रम जवळच आहे ना इथून? बहुतेक. स्वतःचे बलदंड बाहू निरखत त्याने उत्तर दिलं. भेटायला जायचं का त्यांना? नको, आईला राग येईल. त्यानं क्षणात तोंड मुरडत नकार दिला. नाही येणार राग, मी विचारून तर बघतो. यमुना ओलांडल्यानंतर परत कधीच पौलस्त्य आजोबांची भेट शक्य होणार नाही. मी त्याच्या नकाराला टाळत म्हणालो.
मग बघ आईला विचारून. ती हो म्हणाली तर जाऊ. पण आजोबांना आणि प्रहस्ताला आपलं पौलस्त्यांना भेटायला जाणं आवडणार नाही. उगाच विचारून त्यांचा राग कशाला ओढावून घेतोस? त्यानं शंका व्यक्त केली. विचारून बघतो. असं म्हणून मी उठलो आणि शेकोटीजवळ बसलेल्या आई आजोबांकडं आलो. आई, पौलस्त्य आजोबांचा आश्रम इथून जवळच आहे. पुढं जाण्याआधी त्यांना भेटून येऊ का? मी विचारताच आई माझ्याकडं रागानं बघू लागली. नको, त्यांना कशाला भेटायचंय? आपण सर्व काही सोडलं आहे. आता परत त्याच नीच माणसाच्या पित्याला भेटून काय साध्य करायचं आहे? आई, पौलस्त्य आजोबा वडिलांसारखे नाहीत. ते जेव्हा आश्रमात यायचे तेव्हा त्यांना आपल्याविषयी प्रेम व जिव्हाळा वाटायचा. त्यांचा आश्रम जवळ असल्यानं भेटता येईल असं वाटलं म्हणून विचारलं. माझ्या उत्तरावर आई काहीतरी बोलणार एवढ्यात आजोबा तिला थांबवत म्हणाले, दशग्रीवा, या भेटून पौलस्त्यांना. कैकेयी, पौलस्त्य विद्वान आणि निर्भीड विचारांचे ऋषी आहेत. देव, असुर, दानव या सर्वांना वंदनीय आहेत. सर्व जमातींना ते समान दृष्टीनं बघतात. मीही त्यांचा आदर करतो. या महान ऋषींच्या पोटी हा विश्रवा नावाचा नीच पुत्र कसा काय जन्मला हे महादेवालाच माहीत. दशग्रीवाला जगण्याचं काही ज्ञान जरी त्यांच्याकडून मिळालं तरी खूप आहे. काही जणांना सोबत घेऊन जा आणि 2 दिवसात परत या. तुम्ही आल्यानंतर आपण यमुना नदी पार करू. माझ्याकडे बघून स्मितहास्य करत आजोबांनी जाण्याची परवानगी दिली. आईनं नाराजीच्या सुरात म्हटलं, जा, पण लवकर या. मी मनातून आनंदलो. नकारात्मक भावना न ठेवता पौलस्त्यांना चांगलं म्हटल्यानं सुमाली आजोबांविषयी माझ्या मनात आदर वाढला. कुंभकर्ण आणि बिभीषण सावकाश जवळ आले. आई, यांना पण सोबत घेऊन जातो, मी म्हणालो. आईनं त्यांच्याकडं आश्चर्याने बघत मूक संमती दिली. प्रहस्ता, उद्या तू यांच्यासोबत पौलस्त्यांच्या आश्रमात जाऊन ये. तोपर्यंत आम्ही होड्यांची व्यवस्था करतो. आजोबांच्या बोलण्यावर प्रहस्तानं नाराजीतच होकारार्थी मान डोलवली. प्रहस्त, आम्ही तिघं आणि 2 असुर सैनिक दुसऱ्या दिवशी सूर्योदय होताच निघालो. दुपारपर्यंत आम्ही पौलस्त्य आजोबांच्या आश्रमात पोहोचलो. कित्येक क्षत्रिय राजांचे पुत्र त्यांच्याकडं अध्ययनासाठी होते. वडिलांच्या आश्रमापेक्षा आजोबांचा आश्रम मोठा आणि भव्य होता. आजोबा गुरु-शिष्य परंपरेचे पाईक असलेल्या परिवाराचे मुख्य सदस्य होते. त्यांची आयुर्वेदात गती असल्यानं मला त्यांच्याशी बोलताना विशेष वाटायचं. आजोबा कधी मेरू पर्वतावर, कधी हिमालयात तर कधी आश्रमात अशी सतत भ्रमंती करत. वर्षाकाल असल्यानं आश्रमातच असतील असा माझा अंदाज होता. खूप दिवसांपूर्वी आम्ही त्यांच्या आश्रमात आलो होतो तेव्हा त्यांच्या आदरयुक्त बोलण्यानं आम्हाला छान वाटलं होतं. आजोबांना सगळं माहीत असूनही त्यांनी कधी आमच्यात भेद केला नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दलचा आदर अजूनच वाढला.
त्यांच्या अत्यंत प्रेमळ स्वभावामुळे ते आम्हा सर्वांचे आवडते होते. आश्रमात प्रवेश करताच आमच्याकडं बघून सर्वांच्या नजरा विस्फारल्या. त्या सर्वांकडं दुर्लक्ष करून मी आजोबांच्या कुटीकडे धावत गेलो. प्रणाम आजोबा. पूजेत मग्न असल्यानं माझ्या बोलण्यावर त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. आजोबा, मी दशग्रीव, मी परत म्हणालो. तेव्हा त्यांनी माझ्याकडं बघितलं. दशग्रीवा, कसा आहेस पौत्रा? कसं काय आलास इतक्या दूर? अजून सोबत कोण आहे तुझ्या? आश्चर्यानं बघत त्यांनी विचारलं. त्यांना उत्तर देण्याआधी मी त्यांचं पददर्शन घेतलं. मला बघून झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. माझ्या मागून कुंभकर्ण आणि बिभीषणही कुटीत आले. आजोबांच्या पूजेत व्यत्यय आला हे माझ्या लक्षात आलं. आजोबा, पूजा होईपर्यंत आम्ही बाहेर बसतो, असं बोलून आम्ही कुटीच्या पडवीत बसलो. आश्रमातल्या सेवकांनी आम्हाला लाह्या आणि फळं खायला दिली. पूजा संपल्यावर आजोबा पडवीत आले. त्यांनी आश्रमातील सर्वांची चौकशी केली. त्यानंतर आश्रमात घडलेला प्रसंग मी त्यांना सांगितला. स्वतःवर संयम न राखता मी आजोबांना विचारलं, आजोबा, मनात असंख्य प्रश्न उद्भवले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील या अपेक्षेनं आम्ही आलो आहोत. आई अनार्य असेल तर मुलांना वडिलांचं कुळ मिळत नाही हे खरं आहे का? आणि हे जर सत्य असेल तर आम्ही तुमच्या कुळातील नाही का? माझ्या सरळ प्रश्नावर काही क्षण विचार करत आजोबा म्हणाले, विश्रवाच्या आश्रमात घडलेली घटना मला कालच समजली. मुलांनो, देवराज इंद्राची पत्नी शची ही असुर राजा पुलोमाची कन्या आहे. त्यांची मुलं जयंत आणि जयंती यांना देवकुळ मिळालं. अगस्त्य ऋषींची पत्नी लोपामुद्रा ही असुरकन्या असूनसुद्धा त्यांच्या मुलांना आर्यकुळ मिळालं. या दोन्ही घटनांमध्ये इंद्र आणि अगस्त्य ऋषींनी असुरकन्यांशी वैदिक पद्धतीनं विवाह केला आहे. त्यामुळे त्याला धर्ममान्यता मिळाली. परंतु तुमच्या मातांचा विश्रवाशी वैदिक पद्धतीनं विवाह झालेला नाही. अनार्य स्त्रीपासून झालेल्या पुत्रांना धर्मस्मृतीनुसार वडिलांचं कुळ मिळत नाही हे सत्य कडवट आणि कठोर आहे. त्यांच्या या उत्तरानं मी नाराज झालो. आजोबा आम्हाला ऋषीकुळातले म्हणून मान्य तरी करतील अशी मला पुसटशी आशा वाटली होती, पण त्यांच्या उत्तरानं ती संपुष्टात आली. मग आम्ही असुर का? हो दशग्रीवा, तुमची आई ज्या कुळाची आहे तेच तुमचं कुळ आणि तुमच्या आईचंही कुळ श्रेष्ठच आहे. तुम्ही महान सुकेशाच्या कुळातील आहात, उत्साहात आजोबा म्हणाले. आजोबा, तुम्हाला हे माहीत होतं तर मग तुम्ही आम्हाला कधीच का नाही सांगितलं? मी काहीसं चिडत विचारलं. दशग्रीवा, तुम्ही लहान आहात म्हणून नाही सांगितलं, पण आपण कोणत्या कुळातले आहोत या प्रश्नानं तुम्ही एवढे त्रासून का गेलात? त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे टक लावून विचारलं. मी लगेच प्रत्युत्तरसुद्धा दिलं.
आजोबा, जगण्यासाठी कुळ महत्त्वाचं आहेच ना? मी आजवर स्वतःला आर्य समजत होतो, पण आता अचानक असुर झालो. या बदलानं श्रेष्ठत्व संपलं. संकरित असण्यानं कर्तृत्वालाही मर्यादा येतात. आजवर बघितलेली सगळी स्वप्न उद्ध्वस्त झालेली मला स्पष्ट दिसली. असं बोलून मी कुंभकर्णाकडं बघितलं. प्रश्नोत्तरानं कुंभकर्णाच्या चेहऱ्यावर नाराजी पसरलेली दिसली. सभोवताली नजर फिरवत आजोबा म्हणाले, तुमच्या मनावर काय परिणाम झाला असेल हे मी समजू शकतो. पण जन्मजात कुळानं कुणीही श्रेष्ठ ठरत नाही. ज्ञान, कर्म आणि कर्तृत्वावर श्रेष्ठत्व ठरवलं जातं. तुम्हाला कुळ एवढं महत्त्वाचं का वाटतंय? वडिलांच्या चुकीच्या वर्तणुकीची शिक्षा आम्हाला का? आजोबांच्या प्रश्नाकडं लक्ष न देता मी विचारलं. विश्रवाच्या चुकीबद्दल मी क्षमा मागतो, परंतु त्यानं तुमच्यावर अत्याचार नाही केले, तुम्हाला हकलून नाही दिलं. शास्त्रानुसार तुम्हाला त्याचं आर्यकुळ नाही मिळत हे माहीत असूनही त्यानं तुम्हाला वेद यज्ञ शिकवले, सर्व प्रकारचं ज्ञान देण्यास सुरुवात केली. ही विश्रवाची जमेची बाजू दुर्लक्षित करता येणार नाही. आजोबांच्या उत्तरानं ते पुत्राची बाजू घेत आहेत असं वाटलं. ते पुढं म्हणाले, तुम्ही आर्य नाहीत हे धर्मस्मृती अमान्य करत असली तरी तुम्ही पौलस्त्य पौत्र आहात हे कायम लक्षात ठेवा. माझं रक्त तुमच्या धमन्यांमध्ये वाहत आहे. त्यांच्या उत्तराने मी थोडा उत्साहित झालो. पण आजोबा, संकरित असल्यानं सगळा स्वाभिमान तर गेला. मी किंचित नाराज होत म्हणालो. दशग्रीवा, स्वाभिमान म्हणजे काय ते आधी नीट समजून घे. स्वतःपुरता स्वार्थी विचार केल्यानं स्वाभिमान नष्ट होतो, संकरित असल्यानं नाही. स्वाभिमान हा कर्तृत्वानं वाढतो. त्या स्वाभिमानापेक्षा आत्मविश्वास महत्त्वाचा. कर्तृत्वाला मर्यादा कुळानं नाही तर न्यूनगंडानं येतात. त्यामुळे स्वाभिमान गेला असं वाटलं तरी आत्मविश्वास कधीही कमी होऊ देऊ नये. आजोबांच्या समजवण्यानं माझ्या डोक्यातील त्रागा काही प्रमाणात कमी होऊ लागला. आजोबांनी आम्हाला पौलस्त्य कुळातील समजलं, पण केवळ आजोबांनी समजून आयुष्यात काय फरक पडणार? आई आणि मावशांवरील अत्याचाराचं काय? अशा विचारात असतानाच प्रश्न संपले का या भावनेने कुंभकर्णानं माझ्याकडे कटाक्ष टाकला. ते दोघेही माझ्याकडे कुतूहलाने बघत उभे होते. आजोबा, मला आईवर झालेल्या अत्याचाराचा सूड घ्यायचा आहे. माझ्या वाक्यासरशी आजोबा आश्चर्याने बघत म्हणाले, सूड कोणाचा? विश्रवाचा? कुबेराचा? त्यांना मारून तुम्हाला न्याय मिळेल? नाही दशग्रीवा, सुडानं भूतकाळ नाही बदलता येत. बदल घडणार असेल तरच सूड घेण्याला काही अर्थ आहे. सूड घेण्याची भावना मनात ठेवल्यानं नकारात्मकता वाढते. मग नकारात्मक विचार मोठं यश नाही संपादित करू शकत. त्यामुळे सूड घेण्याचा विचार सोडून द्या. त्यापेक्षा स्वतःची क्षमता वाढवण्यात ऊर्जा खर्च करा. आजोबांचं हे बोलणं काही डोक्यावरून तर काही डोक्यात गेलं. मग आजोबा, आम्ही काय करावं? आम्हाला सर्वश्रेष्ठ व्हायचंय. त्या कटुप्रसंगानं सगळं आयुष्य भरकटलंय. असं संकरित असणं दुःख देणारं आहे. दशग्रीवा, देव, आर्य, अनार्य यांच्या कुळाविषयी शोध घ्यायला गेलं तर कुणाचंही कुळ शुद्ध सापडणार नाही, कारण सर्वच जमाती संकरित आहेत. खोलवर विचार केला तर आपल्यापैकी कोणीही स्वतःचं कुळ ठामपणे नाही सांगू शकणार. त्यामुळे विनाकारण कुळासंबंधी जास्त विचार करू नका. आणि आईच्या म्हणजेच आदिती, दिती, दनूच्या नावानेच दैव, दैत्य, दानव ओळखले जातात. त्यामुळे वडिलांचं कुळ पाहिजे हा अट्टहास निरर्थक आहे. आमच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत ते म्हणाले, तुमची आई आणि मावशांवरचा अत्याचार हा त्यांच्या परमार्थाचा भाग होता. सूड घेण्यापेक्षा नवी पिढीला तुमच्या कर्तृत्वानं नवीन कुळ मिळवून द्या. कुळानं कधीही कोणीही पराजित होत नसतो. पराजय हा मिळालेल्या आयुष्यात संघर्ष न करता फक्त विचारांमध्ये कुढत जगण्यानं होत असतो. ज्ञानार्जन आणि शौर्यानं इतकं मोठं कर्तृत्व करा की आम्ही अभिमानानं सांगावं की आम्ही तुमच्या कुळातले आहोत. दोन्ही कुळांनी तुम्हाला आपलं समजावं यासाठी प्रयत्न करा. आजोबा बोलायचे थांबले. त्यांनी आम्हा सर्वांकडे एक आश्वासक कटाक्ष टाकला आणि म्हणाले, मुलांनो, आता भोजन करून आराम करा. आपण सायंकाळी बोलू. भोजन संपवून आम्ही संध्याकाळ होण्याची वाट पाहू लागलो. कुंभकर्ण, बिभीषण आणि मी आपसात एकही शब्द न बोलता आश्रमात फेरफटका मारला. आजोबांचा प्रत्येक शब्द आठवून त्यावर विचार करू लागलो. संध्याकाळ झाली. आजोबांची संध्या संपलेली बघून आम्ही त्यांच्यासमोर गेलो. मी लगेच प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. आजोबा, आता आयुष्यभर भटकंती करावी लागणार आहे. आयुष्याच्या संघर्षात आपण आम्हाला मदत कराल का? माझ्या या प्रश्नावर आजोबा मोठ्यानं हसले आणि म्हणाले, दशग्रीवा, भटकंती कोणालाच चुकली नाही. तुला फुलपाखराचा जन्म कसा होतो हे माहीत आहे का? हो आजोबा. झाडाच्या खोडावर फुलपाखरू एक मातीचा छोटासा ढिगारा बनवतं. त्यामध्ये अळी असते. ती अळी मग त्या ढिगाऱ्यातून काही दिवसांनी बाहेर येऊन फुलपाखरू बनून उडते. मी सांगण्याआधी कुंभकर्णानं उत्तर दिलं. हो बरोबर, पण कधी तो ढिगारा बाहेरून फोडलास का? हो, कुंभकर्ण उत्साहात म्हणाला. काय निघाला होतो बाहेर? आजोबा, अळी, त्यानं उत्तर दिलं. हां, म्हणजे तो ढिगारा बाहेरून फोडला तर अळी बाहेर येते आणि जर अळी आतून मातीचं कवच फोडून बाहेर आली तर तिचं फुलपाखरू बनतं. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला संघर्षात दुसऱ्यांची मदत घेऊन अळी व्हायचंय की स्वतः लढून फुलपाखरू व्हायचंय? आजोबांच्या या उत्तरानं अंगावर शहारे आले. क्षणात नवीन विचारांची उर्मी आणि प्रेरणा मिळाली. आजोबा, वेद आणि निसर्गातील सर्व ज्ञान आम्हाला मिळवता येईल? भारावून मी उत्साहात विचारलं.
दशग्रीवा, इतका उतावीळ होऊ नकोस. या ब्रह्मांडातल्या ज्ञानाचा आवाका फार मोठा आहे. वेद हे फक्त ज्ञानार्जनास सुरुवात करण्यासाठी आहेत. ते ज्ञानाचा अंतिम स्रोत नाहीत. वेदांमध्ये असलेलं ज्ञान माहीत करून घेतलं म्हणजे आपण ज्ञानी होऊ हे सत्य नाही. ज्ञात असलेलं ज्ञान ग्रहण करून त्यावर चिंतन मनन करून समाजाला नवीन विचार, नवीन संकल्पना दिली तर ज्ञान ग्रहण झालं असं समजावं. सहनशीलता, एकाग्रता आणि नम्रता आपल्यामध्ये असेल तर सर्वोत्तम ज्ञान ग्रहण करता येतं. आजोबांच्या उत्तरानं बुद्धीची भूक वाढू लागली. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तसा लगेच मी दुसरा प्रश्न विचारला, ज्ञान मिळवण्यास सुरुवात कशी करावी? आयुष्यात खऱ्या ज्ञानार्जनाची सुरुवात गुरुसोबत होते. धर्म, शास्त्र, आयुर्वेद, काव्यसंगीत अशा सर्व विषयांचं ज्ञानग्रहण गुरुशिवाय शक्य नाही. तुमचं वेदांचं पठण झालं आहे. आता पुढील ज्ञान ग्रहण करण्यासाठी तुम्हाला गुरु हवा. आजोबा, तुम्हीच आमचे गुरु आहात, मी उत्साहानं म्हटलं. त्यावर आजोबा मोठ्या मोठ्यानं हसत म्हणाले, मी तर तुमचा गुरु आहेच. ज्ञानार्जनाची इच्छा असेल तर पुढील अध्ययनासाठी मी तुमच्यासाठी ब्रह्मदेवांना विनंती करेन. ब्रह्मदेव हे सर्व ज्ञानांचे आद्य गुरु आणि निसर्गाचे सर्वात मोठे अभ्यासक आहेत. त्यांच्या आश्रमात तुम्हाला शिष्य म्हणून स्वीकारलं गेलं तर ते तुमचं भाग्यच. परंतु त्याआधी पूर्वतयारीसाठी तुम्हाला या आश्रमात यावं लागेल. आजोबांच्या शब्दांनी माझ्या मनात आनंदाचे तुषार उडाले. ज्ञानग्रहणाचा मार्ग सापडला. वडिलांच्या आश्रमात आकलनापेक्षा केवळ पठणावर भर होता. माझं कुंभकर्णाचं आणि बिभीषणाचं वेदपठण झालं होतं. खर, दूषण, महोदर, महापार्श्व अजून लहान होते. त्यांना प्रवेश मिळणं कठीण होतं. सगळ्यांना ज्ञान मिळावं अशी माझी इच्छा होती. फार लवकर मी पुढील गोष्टींचा विचार केला. पुढील ज्ञान घेण्यासाठी तरी मी पात्र आहे का? माझं मन विचारू लागलं. कधी यावं आम्ही आपल्याकडे? मी अधीरतेनं त्यांना विचारलं. लवकरच, पण त्यातील मनातील क्रोध, मत्सर आणि सुडाची भावना काढावी लागेल. त्याशिवाय सकारात्मक विचार तुमच्या मनात येणार नाही. विध्वंस करण्यापेक्षा निर्मिती करणारा श्रेष्ठ असतो. सर्वांसाठी काही करता येईल का? आपल्याकडून इतरांना काही देता येईल का? याचा विचार करा. विध्वंसाच्या आनंदापेक्षा नवनिर्मितीचा आनंद हा कित्येक पटींनी जास्त असतो. आजोबांचे नवनिर्मितीचे शब्द हृदयात कोरले गेले. काही वेळ थांबून आजोबा पुढं म्हणाले, पुढील वर्षाकाल संपण्याआधी मी ब्रह्मदेवांच्या आश्रमात जाईन. तोपर्यंत तुमच्या आईला भेटून या. काही दिवस निवांत राहा. एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, घाई करून काहीही उच्च कोटीचं साध्य होत नसतं. आता रात्र खूप झाली आहे. तुमच्याबरोबर आलेल्या लोकांचं भोजन झालं आहे का बघा आणि विश्राम करा.
आजोबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही उठलो. प्रहस्त आणि सैनिकांसोबत भोजन केलं आणि शिष्यांच्या कुटीच्या पडवीत निवांत पहुडलो. आजोबांशी बोलून नवीन स्वप्न आणि दिशा मिळाली होती. ब्रह्मदेवांचा आश्रम कसा असेल? आजोबांचे आणि सर्व ऋषींचे गुरु असलेल्यांचा मीही शिष्य होणार. उघड्या डोळ्यांनी मी स्वप्न बघू लागलो. बिभीषण लगेचच झोपी गेला. प्रहस्त आणि सैनिक समोरील शिष्यांच्या कुटीत आराम करण्यासाठी गेले. कधीकधी सुरक्षित वाटणाऱ्या ठिकाणीही लवकर झोप लागत नाही असा विचार करत शेजारी झोपलेल्या कुंभकर्णाला मी विचारलं, झोपलास का? नाही. तुला एक विचारू का? माझ्याकडं कूस वळत त्यानं विचारलं. विचार ना. दशग्रीवा, सत्य समजल्यावरही तू आजोबांना कुळाविषयीचा प्रश्न का विचारलास? कुंभकर्णाच्या प्रश्नानं मला अचंबित केलं. त्या दोघांना मी कायम गृहीत धरून बोलत असे. त्यांच्याकडेही त्यांची स्वतंत्र विचारशक्ती आहे हे मी कधी कधी विसरून जायचो. दीर्घ श्वास सोडत मी त्याला म्हटलं, कुंभकर्णा, माझ्या मनात खूप खोलवर रुतला आहे कुळाचा काटा. त्यामुळं आजोबांचं मत माहीत असणं महत्त्वाचं वाटलं. आपलं कुळ बदलेल या अपेक्षेनं मी विचारलं नाही. कारण आपण असुरच आहोत. पण आयुष्याचं ध्येय निश्चित करण्यासाठी या प्रश्नापासून सुरुवात करणं गरजेचं वाटलं. दशग्रीवा, तू कुळाविषयीचे प्रश्न का विचारतो आहेस? तुला नेमकं काय हवंय हे मला समजेना. त्यामुळे मी वेगळ्याच विचारात गेलो. त्यामुळे आजोबा काय सांगत आहेत याकडं माझं लक्ष नाही लागलं. कुंभकर्ण नाराजीत म्हणाला. मी त्याच्याकडं तिरप्या नजरेनं बघत हसत म्हटलं, मला फक्त श्रेष्ठत्व हवंय. दशग्रीवा, आपण आर्य नाही म्हणून ब्रह्मदेवांनी आपलं शिष्यत्व नाकारलं तर? त्यानं शंका व्यक्त केली. तसं नाही होणार. आजोबांनी आपल्याला पौलस्त्य कुळातलं समजलं आहे. त्या प्रवेशासाठी आजोबा आपली पूर्वतयारीसुद्धा करून घेणार आहेत. त्यामुळे चिंता सोड. मी त्याला आश्वस्त करत उत्तर दिलं. मला नाही खात्री वाटत. कुंभकर्ण शून्यात बघत म्हणाला. कुंभकर्णा, आयुष्यातील संघर्षाला सुरुवात झाली आहे. तू नकारात्मक विचार सोडून दे. आपल्याला नक्की प्रवेश मिळेल. त्याच्या खांद्यावर हात ठेवत मी म्हटलं. आईची काळजी वाटते. आपण तिघेही गेलो तर तिची सेवा कोण करणार? तिची काळजी करू नको. आजोबा मावशी आहेत आणि आपण काही दिवसांसाठीच जाणार आहोत, कायमचे नाही. अर्धवट ज्ञानानं तिला दिलेला शब्द आपण नाही पूर्ण करू शकणार. तिच्या स्वप्नपूर्तीसाठीच ज्ञानग्रहण करणं गरजेचं आहे. दशग्रीवा, आपल्याला ज्ञान मिळाल्यानंतर काय करायचं? आपणही असाच आश्रम चालवणार का? त्याच्या या प्रश्नावर मी हसत म्हटलं, कुंभकर्णा, आपण आधी ज्ञान घेऊ, मग तेच ज्ञान आपल्याला मार्ग दाखवेल. आता विचार न करता झोप. उद्यापासून सूर्य नवी दिशा घेऊन उगवणार आहे. असं उत्तर देऊन मी शांत बसलो.
आणि मनात पुटपुटलो, आपल्याला आश्रम नाही चालवायचा तर सूड घ्यायचा आहे. पहाटे प्रहस्तानं आम्हाला उठवलं. सर्व विधी उरकून आम्ही निघण्याची तयारी केली. आजोबा, आम्ही लवकरच येतो, आजोबांचा आशीर्वाद घेत मी म्हटलं. स्मितहास्य करत आजोबा म्हणाले, मुलांनो शांत राहा, राग आणि दुःख डोक्यात ठेवू नका. तुम्हाला पुढील शिक्षणासाठी आद्यगुरूंकडे जायचं आहे. मनावर ताबा ठेवा. सहनशीलता हा पुरुषाचा अलंकार आहे. वडीलधाऱ्यांवरील राग सोडून कर्तृत्वाकडे लक्ष द्या. पुढील वर्षाकाल सुरू झाला की या, म्हणजे ब्रह्मदेवांकडे जाता येईल. आजोबांनी सोबत फळं आणि पिण्यासाठी दुधाचं मडकं दिलं. आजोबांचं मन खूप विशाल आणि प्रेमळ होतं. त्यांच्या राकट चेहऱ्यावरून त्यांचा मनातील कोमलपणा सहज समजत नसे. मात्र चेहऱ्यावरील तेजानं त्यांच्यातील सहृदयतेचा आणि ज्ञानाचा अंदाज येत असे. त्यांना भेटल्यानं सर्व नकारात्मक विचार पळून गेले. त्यांचं स्मितहास्य मला नवऊर्जा देऊन गेलं. आजोबा माझ्या जीवनातील प्रकाश आणि ओळख होते. मी पौलस्त्य कुळातील आहे. मी परत कुळाचा विचार केला याचं माझं मलाच हसू आलं. लवकर नाही जात हे कुळाचं भूत माझ्या डोक्यातून. काय झालं दशग्रीवा? आजोबांच्या प्रश्नानं मी भानावर आलो. काही नाही आजोबा, असं म्हणून आश्रमाच्या फाटकाकडे निघालो. आजोबांनी मला आवाज देऊन थांबवलं आणि म्हणाले, विश्रवाला प्राणदान दिल्याबद्दल सुमालीला माझे धन्यवाद सांगा. आयुष्यात याची परतफेड नक्की करेन असंही सांगा. होय आजोबा, असं म्हणत आम्ही त्यांचा निरोप घेतला. धन्यवाद.